नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपलं सगळ्यांचं स्वागत. देशाच्या आर्थिक विकासाच्या गाड्याला मोठा ब्रेक लागलेला आहे. त्याचा परिणाम तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांवरच कमी अधिक प्रमाणात होणार आहे. त्यामुळे या पुढच्या काळात आर्थिक गणितं बिघडायची नसतील तर योग्य वेळी योग्य दिशा मिळणं गरजेचं आहे. Money Time आम्ही तुमची हीच आर्थिक गणितं बिघडू नये म्हणून सातत्यानं प्रयत्न करत असतो. आजही आपण तसाच प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया महत्त्वाच्या बिझनेस न्यूज. वीकली एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीमध्ये आज जोरदार विक्री बघायला मिळाली. निफ्टी सुमारे एकशे बासष्ट अंकांनी तर सेन्सेक्स पाचशे अठ्ठावीस अंकांनी घसरले. दोन्ही निर्देशांक टेक्निकल चार्टनुसार लॉंग टर्म सपोर्ट जवळ येऊन पोहोचलेले आहेत. आजच्या घसरणीमध्ये सगळ्यात मोठा वाटा रिलायन्स आणि H D F C bank तसंच ओ एन जी सीचा होता. रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर नऊ रुपये, एच डी एफ सीचा शेअर सव्वीस रुपये तर ओ एन जी सीचा शेअर सात रुपयांनी खाली आला. चालू आर्थिक वर्षात निफ्टी कंपन्यांच्या नफ्यामध्ये केवळ दहा पॉईंट पाच टक्के वाढ होईल असा अंदाज आदित्य बिर्ला कॅपिटलने वर्तवलेला आहे. त्यामुळे जर निफ्टी एकवीस हजार पाचशेच्या जवळ चालू वर्षाच्या दृष्टीनं फेअरली व्हॅल्यूड असेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आजच्या पातळीनुसार हा आकडा साधारण दोन हजार अंक खाली आहे. एस आय पीच्या माध्यमातून शेअर बाजारात येणाऱ्या एकूण रकमेचा चढता आलेख डिसेंबर महिन्यातही कायम राहिला. एस I पीद्वारे म्युच्युअल फंडात येणारी रक्कम सव्वीस हजार कोटींवर पोहोचली. नोव्हेंबर महिन्यात पंचवीस हजार तीनशे वीस कोटींवर असलेली ही रक्कम डिसेंबर महिन्यात सव्वीस हजार चारशे पन्नास कोटींवर म्हणजेच एक हजार एकशे तीस कोटींची त्यामध्ये भर पडून बंद झालेली आहे. भारतातील सगळ्यात मोठी I T company T C एसचे तिमाही निकाल जाहीर झालेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत नफ्यामध्ये अपेक्षेप्रमाणे चार टक्के वाढ नोंदवण्यात आलेली आहे. गुंतवणूकदारांना दहा रुपये अंतरिम आणि सहासष्ट रुपये प्रति शेअर विशेष असा एकूण सत्याहत्तर रुपये प्रति शेअर डिव्हिडंड घोषित करण्यात आलेला आहे. N T P C green energy या नुकत्याच शेअर बाजारात लिस्ट झालेल्या कंपनीनं दोन हजार सत्तावीसच्या आर्थिक वर्षात एकोणीस गिगावॅट हरित ऊर्जा निर्मितीचं ध्येय निश्चित केलेलं आहे. याविषयीची माहिती बर्नस्टाईन रिसर्चच्या रिपोर्टमधून पुढे आलेली आहे. टाटा मोटर्सच्या भारतातील विक्रीबाबत आणि नफ्याबाबत सध्या चिंतेचं वातावरण आहे. पण टाटा मोटर्सची ब्रिटिश उपकंपनी असलेल्या जॅगवार लँड रोव्हरच्या नफ्याच्या मार्जिनमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. बँक ऑफ अमेरिकाचे सेक्टर अनालिस्ट ईशान भार्गव आणि गुंजन प्रथियानी यांनी नवा रिपोर्ट जारी केलेला आहे.
डॉलरच्या तुलनेत रुपयानं पुन्हा एकदा नवा निचांक नोंदवलेला आहे. आज चलन बाजार उघडल्यानंतर रुपयाची किंमत नऊ पैसे घटली. एका डॉलरची किंमत पंच्याऐंशी रुपये पंच्याण्णव पैसे झाली. जागतिक बाजारात डॉलरची वाढती किंमत, कच्च्या तेलाचे वाढते दर आणि परदेशी गुंतवणूकदारांची विक्री ही रुपयाची घसरण होण्यामागची प्रमुख कारणं आहेत. सलग पाचव्या वर्षी भारतातील रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपन्यांचा नफा वाढताच राहील असं जेफरीजच्या अहवालात म्हटलेलं आहे. गेल्या चार वर्षातील तेजी यंदाही रिअल इस्टेटमध्ये कायम राहील आणि त्यांच्या एकूण विक्रीत पंधरा ते वीस टक्के वाढ होईल असा अंदाज जेफरीजनं वर्तवलेला आहे. शिवाय येत्या काळात रिझर्व्ह बँकांचे दर कमी करण्याची चिन्ह आहे, त्याचा सगळ्यात जास्त फायदा रिअल इस्टेट मार्केटला होईल असं जेफरीजचं म्हणणं आहे. प्रसिद्ध कंपनी लार्सन अँड टुब्रोचे चेअरमन एस एन सुब्रमण्यम यांनी कर्मचाऱ्यांनी आठवड्यात नव्वद तास काम केलं पाहिजे असं मत मांडलेलं आहे. कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना सुब्रमण्यम यांना प्रश्न विचारण्यात आला होता की एल अँड टीच्या कर्मचाऱ्यांना शनिवारीही कामावर का यावं लागतं? या प्रश्नाला उत्तर देताना सुब्रमण्यम यांनी हे उत्तर दिलेलं आहे. मंगळवारी संध्याकाळी केंद्र सरकारनं चालू आर्थिक वर्षाच्या आर्थिक विकास दराचा अंदाज जाहीर केला आणि आर्थिक विश्वात आश्चर्य आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं. यंदा जी डी पीचा विकास दर सहा पॉईंट चार टक्के राहील असा अंदाज सरकारी आकडेवारीत वर्तवण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीपर्यंत जगातील सगळ्यात जास्त वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था असणाऱ्या भारताच्या अर्थव्यवस्थेला नेमकी घरघर का लागली आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत, पाहूयात या रिपोर्टमध्ये. चालू आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला तेव्हा विकास दर साडेसहा ते सात टक्के राहील असा अंदाज वर्तवला. पण मंगळवारी नव्या वर्षाच्या अर्थसंकल्पाआधीचा अंदाज जाहीर झाला तेव्हा मात्र विकास दर सहा पॉईंट चार टक्केवर उतरेल असं भाकीत वर्तवण्यात आलं. वेग आहे, पुरेसा नाही. गेल्या वर्षी म्हणजेच एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळात भारतीय अर्थव्यवस्था जगातील सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्थेचं बिरुद सलग तिसऱ्या वर्षी मिरवत होती. यंदा म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळातही हे बिरुद कायम राहील असं चित्र आहे. पण अर्थव्यवस्थेच्या वाढीचा हा दर चार वर्षातल्या निचांकी वेगानं वाढेल असं सरकारी आकडेवारीतून पुढे आलंय. अर्थव्यवस्थेची ही स्थिती का झाली आहे याची प्रमुख कारणं सरकारनं दिली आहेत. पहिलं कारण, आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात चढाच राहिलेला महागाईचा दर. दुसरं कारण, आर्थिक विकासाला बसलेली खीळ. तिसरं कारण म्हणजे परदेशी गुंतवणुकीचा आटलेला ओघ. चौथं कारण म्हणजे वाढलेली व्यापारी तूट. पाचवं कारण म्हणजे गेल्या दोन वर्षापासून असणारे चढे व्याजदर.
अर्थव्यवस्थेचा गाडा या चार प्रमुख चाकांवर चालतो. तो म्हणजे सामान्य नागरिकांनी केलेला खर्च, सरकारनं केलेला खर्च, पायाभूत सुविधांवरील खर्च आणि व्यापारी तूट.
जेव्हा आर्थिक विकास दर मंदावतो किंवा बाजारात मंदी येते तेव्हा मागणी ही कमी होते. मागणी कमी होते त्याच्यामुळे पुरवठाही कमी व्हायला लागतो. उद्योगधंदे जास्त उत्पादन करायचं नाही म्हणून उत्पादन करायला बंद करतात आणि लोकांजवळ पैसा नाही म्हणून लोक विकत घ्यायलाही बघत नाही. हे एकंदरीत एक चक्र असतं असं म्हणायला काही हरकत नाही. मंदी येते आहे किंवा मंदी सुरू झाली आहे असं जेव्हा सामान्य लोकांना जाणवतं तर ते पैसे खर्च करायला बंद करतात. पैसे खर्च करायला बंद करतात त्याच्यामुळे बाजारामध्ये वस्तूची खरेदी होणं बंद होतं आणि वस्तूंची खरेदी होणे बंद झाली त्यामुळे जे घाऊक किंवा किरकोळ दुकानदार आहे ते त्यांचा त्यांचं सेल हा कमी व्हायला लागतो. तर ते सुद्धा जे मुख्य उत्पादक आहे त्यांच्याकडनं ते विकत घेणं सुद्धा बंद करतात आणि हे चक्र याप्रमाणे सुरू व्हायला लागतं. आणि मंदीच्या काळामध्ये सर्वत्र ठिकाणी मागणी ही कमी असल्यामुळे आणि लोक पैसा कमी खर्च करत असल्यामुळे एकंदरीत एक अवकळा अर्थव्यवस्थेमध्ये येते.
त्यातील सामान्य नागरिकांनी केलेला खर्च हा जी डी पीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा भाग आहे. वाढलेली महागाई आणि त्याबरोबरच चढे व्याजदर यामुळे लोकांची खर्च करण्याची क्षमता गेल्या वर्षात कमी झाली आहे. ती वाढवणं ही सरकारची सगळ्यात मोठी जबाबदारी असणार आहे. सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पायाभूत सुविधांवरील सरकारी खर्चालाही मर्यादा आल्या, पण आता आचारसंहिता संपूनही सात महिने झालेले आहेत. त्यामुळे पुढील चार महिन्यात जास्तीत जास्त खर्च करून अर्थव्यवस्थेला चालना देणं सरकारला क्रमप्राप्त आहे.
पुरवठा वाढवणार नाही तोपर्यंत त्याचं उत्पादन म्हणा किंवा इतर त्याच्या ज्या पूरक गोष्टी आहे म्हणजे तिथे काम करणारे लोक असो म्हणा किंवा इतर त्याचा सामुग्री असो म्हणा याचा पुरवठा वाढत नाही आणि एकंदरीत बाजारामध्ये याप्रमाणे मंदी आलेली असते. आणि मंदीच्या काळामध्ये सामान्य माणूस माझ्या मते हा नेहमी सावध असतो, कमीत कमी पैसे खर्च करण्याचा प्रयत्न करतो आणि मंदी गेल्यानंतर तो त्याला त्याप्रमाणे प्रतिसाद देतो. भारताची अर्थव्यवस्था ही तसं म्हटलं तर सण आणि मोसम या दोन गोष्टींवर अवलंबून आहे आणि मंदीच्या काळामध्ये जर सण आला किंवा एखादा चांगला मोसम असून सुद्धा मंदी असेल तर त्याचा विपरीत परिणाम अर्थव्यवस्थेवर होतो आणि त्या अनुषंगाने सामान्य माणसालाही त्याचा फटका बसतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्मला सुरुवात होऊन आता सात महिने पूर्ण झालेत आणि त्यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान अर्थव्यवस्थेचा विकास दर पुन्हा रुळावर आणण्याचं असणार आहे. कोरोनाच्या काळात झालेल्या हानीतून भारतीय अर्थव्यवस्था सही सलामत बाहेर आल्याचा दावा मंगळवारी फोल ठरला. आता पुढील काही दिवसात अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांच्यापुढे विकासाला पुन्हा एकदा बूस्टर डोस देण्याची जबाबदारी असणार आहे. Bureau report, N D T V Marathi. आणि याच संदर्भात आपण बोलणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत अभिजीत केळकर सर. केळकर सर हे पेशानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत, शिवाय अर्थशास्त्राचे ते अभ्यासकही आहेत. सर, तुमचं स्वागत आहे. आपण आकडे बघतोय, मात्र सर्वसामान्य लोकांना या आकड्यांकडे बघितल्यानंतर याचा आपल्यावर काय परिणाम होईल हे अनेकदा माहिती नसतं. तुम्ही याबाबत काय प्रकाश टाकू शकाल की सर्वसामान्य जो नागरिक आहे भारतातला त्याचा या आकड्यांमुळे त्याच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो?
एकतर लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे की ही मंदी नाहीये, तर विकास दरामध्ये होणारा घट आहे. म्हणजे भारत काही मंदीच्या खाईमध्ये चाललाय किंवा मंदी येणार आहे असा काही प्रश्न नाही. मात्र ज्या वेगाने आपला विकास होत होता तो वेग आता थोडा कमी झालेला आहे. आणि जे अर्थचक्र आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळी व्यवस्था येते, सगळे व्यवसाय येतात, लोक येतात, हे अर्थचक्र कुठेतरी आकुंचन पावत आहे, ज्याची विविध कारणं सरकारने दिलेली आहे. आणि हे आकुंचन पावल्यामुळे आपला विकास दर कमी होत आहे. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी असंच दिलंय की लोकांनी नेहमीप्रमाणे लोकांचा हाच समज असतो की जेव्हा केव्हा अशी लाट येते किंवा विकास दर कमी झाला असं म्हटलं जातं किंवा मंदी येते अशी एक प्रकारची वातावरण तयार होतं, तेव्हा लोक पैसे खर्च करत नाही, पैसे राखून ठेवतात आणि त्याच्यामुळे या प्रकारच्या परिस्थिती ही जी असते ही अजून थोडी विचित्र व्हायला लागते. तर लोकांनी काय करावं हा प्रश्न नाही, याच्यामध्ये सरकारने काय करावं हे जास्त महत्वाचं आहे. काही विशेष क्षेत्रांना त्यांनी स्पेशल मदत करणं आवश्यक आहे. सरकारने जास्तीत जास्त पैसे बाहेर बाजारात आणणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जो कर आहे जो सामान्य नागरिकांना लागतो तो कर कमी करणं अत्यावश्यक आहे. कारण जर कर कमी होईल तर लोकांच्या हातात पैसे मोकळे राहतील, पैसे मोकळे राहतील तर लोक पैसे सुद्धा जास्त खर्च करतील आहे. एवढं मात्र नक्की लोकांना घाबरून जायची किंवा चिंता करण्याची काही गरज नाही. थोडीशी काटकसर नक्कीच करा, मात्र सरकार माझ्या मते सक्षम काही ना काही निर्णय घेईल आहे ज्याच्यामुळे हा जो विकास दर कमी होणार असं जाणवत आहे त्याला कुठे ना कुठे लगाम बसेल आहे.
सर, तुम्ही कराचा मुद्दा काढलात, मी कराच्या मुद्द्याकडे येणारच आहे. मात्र हल्ली सर्वसामान्य नागरिक हे बरेच सुजाण झालेले आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतं की याचा या सगळ्या आकडेवारीचा आपल्या गुंतवणुकीवर काही परिणाम होईल का? तर लोकांच्या मनात जी भीती आहे की आपली गुंतवणूक काय होणार, त्याचा अवमूल्यन तर होणार नाही ना, तर या ही भीती घालवण्यासाठी नेमकं काय तुम्ही मार्गदर्शन करा?
नाही, मला तर असं वैयक्तिकरित्या वाटतं की ज्या तऱ्हेने गेल्या दहा एक दहा पंधरा वर्षापासून देशाची प्रगती होते, थोडी प्रगती कमी होईल या वर्षात असं अपेक्षा होत होते. मात्र एवढं मात्र नक्की देशाची चांगली प्रगती होते. आणि असं म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीस जेव्हा आपल्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा हा जग, आपला देश हा जगातली एक महाशक्ती झालेला असेल आहे. आणि महाशक्ती झाला असेल म्हणजे तेवढा व्यवसाय, तेवढंच आर्थिक आपली घडी किंवा या सगळ्या गोष्टी माझ्या मते खूप एकदम चांगल्या असतील आहे. आणि याचा परिणाम तुमच्या गुंतवणुकीवर, मग ते शेअर्स म्हणा किंवा तुम्ही रिअल इस्टेट म्हणा किंवा तुम्ही जिथे कुठे गुंतवणूक केली असेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलाच परतावा मिळेल आहे, यश मिळेल आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची किंवा चिंता करण्याची मुळीच गरज नाही. हा मात्र जोपर्यंत हा काळ थोडा म्हणजे विकासाचा दर थोडा कमी आहे, हा काळ जोपर्यंत आहे तोपर्यंत थोडी आपल्याला काटकसर म्हणा किंवा थोडं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. मात्र कुठेही घाबरून जायची किंवा चिंता करण्याची मुळीच गरज नाही असं मला वाटतं.
ओके सर, आपण बघतोय की जी डी पी घसरल्याचे हे सगळे परिणाम आपण बघतोय, मात्र जी डी पी घसरणं म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याच्यामुळे काय परिस्थिती नेमकी उद्भवते?
जी डी पी म्हणजे असं आहे की आपल्या देशामध्ये एकंदरीत जेवढं वस्तूंचं उत्पादन होतं, सेवा दिली जाते, या सगळ्यांची एक ठोकळ बेरीज केली की उदाहरणार्थ ती शंभर आली आणि ही एका वर्षाची, दुसऱ्या वर्षी ती एकशे दोन झाली तर दोन टक्क्यांनी तुमचा जीडीपी इन्क्रीज होतोय असं म्हणतात. हा जो घट आपण अपेक्षित करतो की भारताची जीडीपी सात टक्क्यांनी किंवा आठ टक्क्यांनी वाढायला हवी होती, आता ती कमी होणार आहे, म्हणजे ती सहा टक्क्यावर जाणार आहे, पाच टक्क्यावर जाणार आहे. तर ते कमी होणार आहे म्हणजे वस्तू सेवा यांचं उत्पादन, त्यांचा पुरवठा किंवा या गोष्टीमध्ये पैशाच्या अभावी किंवा मागणी थोडी कमी झाल्यामुळे थोडा याचा जो सप्लाय होतो हा कमी होणार आहे. म्हणून ज्या दराने अर्थव्यवस्था ही वाढायला हवी होती ती थोडी कमी होणार आहे. एवढंच जीडीपीची ग्रोथ कमी होण्यामागचं कारण आहे. पण तसं म्हटलं तर हा एक स्टॅटिस्टिकल फिगर आहे आणि सरकार सक्षम आहे विविध योजना आणून या प्रकारची खीळ जी आर्थिक विकासाला बसू शकते त्याला दूर करायचं आणि पुन्हा सर्व गाडी व्यवस्थित, हे चक्र व्यवस्थित चालू करायचं, याचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य असतं, त्याप्रमाणे निर्णय घेतले जातात. तर त्यामुळे कुठल्याही सामान्य माणसाला किंवा व्यावसायिकांना चिंता करायची गरज नाही असं मला वाटतं.
ओके सर, एक नेहमी असं म्हटलं जातं की मंदीत संधी आहे म्हणून, तर एक बॅकग्राऊंड तयार झालेली आहे जो तुम्ही मुद्दा मगाशी उपस्थित केलेला होता कराचा. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये आता काहीतरी बदल होणं गरजेचं आहे.
जो पगारदार किंवा जो करदाता आहे त्याला अधिक दिलासा देणं गरजेचं आहे अशी गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होत होती. आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानंतर यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जी कर रचना आहे त्यामुळे त्यामध्ये काहीतरी बदल होईल अशी पुन्हा एकदा आशा निर्माण झालेली आहे. आत्ताच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तुमचं याबाबत काय मत आहे? खरोखर ती बदल आपल्याला झालेला बघायला मिळू शकेल का?
नक्कीच, जर आपण महागाईचा दर जर बघितला तर दिवसेंदिवस वस्तू सेवा यांच्या किमती वाढतात आहे. मात्र जो पगार आहे किंवा जो सामान्य व्यक्ती आहे ज्याला पैसे मिळतात आहे किंवा एक व्यावसायिक आहे ज्याला जो नफा होतोय, याच्यावर टॅक्समुळे त्याच्या हातात राहणारा पैसा हा कमी होतोय. आणि यावर्षी असं अपेक्षित आहे की सरकार टॅक्समध्ये चांगलीच सूट दिली आहे. मे बी पंधरा लाखा दहा ते पंधरा लाखापर्यंत काहीच टॅक्स लागणार नाही अशी अपेक्षा सगळ्यांकडनं होते. आणि जर असं होणार असेल तर व्यावसायिक म्हणा किंवा पगारदार म्हणा, या सगळ्यांजवळ पैसे उरतील आणि अर्थव्यवस्थेमध्ये ते पैसे येतील आणि त्याचं त्याचा फायदाच अर्थव्यवस्थेला होणार आहे, हे अगदी सहज आहे. आपण सरकारने हे पाऊल उचलण्या करणं करणं फार आवश्यक आहे. जो जो टॅक्सचा दर आहे त्याच्यामध्ये सामान्य नागरिकांना, व्यावसायिकांना दिलासा देणं हे अत्यावश्यक आहे. कारण महागाईचा दर जो आहे, किमती ज्या वाढतात आहे ते बघता ऍटलिस्ट टॅक्समध्ये तरी, करामध्ये तरी लोकांना काही ना काही सरकारने मदत केली पाहिजे अशी एक प्रामाणिक अपेक्षा आहे आणि यावर्षी ती पूर्ण होईल असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
सर, दुसरा याच्याशीच निगडीत मुद्दा आहे जो सर्वसामान्य नागरिक पुन्हा एकदा अपेक्षा करतोय, तो अपेक्षा करतोय रिझर्व्ह बँकेकडनं की कुठे ना कुठेतरी कर्ज स्वस्त होतील, कर कपात होईल. आणि गेले अनेक आपण जर पतधोरण आढावा बघितलं तर रेट कट केलेले नाही आहेत. पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं टॅक्सबाबतची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आता रेट कटसाठी देखील तयार झालेली आहे का?
हा येस, कसं आहे, टॅक्स मध्ये कमी करून लोकांच्या हातात पैसा खेळत ठेवणं या व्यतिरिक्त व्याज दरामध्ये कपात करणं हा सुद्धा एक निर्णय घेतला जातो, ज्याच्यामुळे व्याजदर कमी होतात आणि त्या त्यामुळे जितके विविध कर्ज असतात ते कमी होतात. कर्ज कमी होतात तर कर्जाचे दर कमी होतात, तर लोक कर्ज घ्यायला थोडे उत्सुक होतात, कर्ज घेतात, कर्ज घेऊन तो पैसा पुन्हा मार्केटमध्ये येतो आणि हे चक्र चालू राहतं. त्यामुळे करामध्ये कपात करण्या व्यतिरिक्त कर्ज कर्जाचा जो दर आहे आरबीआयने तो कमी करणं अत्यावश्यक आहे असं मला वाटतं.
सर, सर्वसाधारणपणे अशी जेव्हा परिस्थिती उद्भवते तेव्हा सरकारकडनं तातडीची पावलं म्हणून काय उपाययोजना केल्या जातात? आपण जे गव्हर्नमेंट स्पेंडिंगबद्दल मगाशी पॅकेजमध्ये किंवा स्टोरीमध्ये बघत होतो, तर ते गव्हर्नमेंट स्पेंडिंग वाढल्यानंतर ही सगळी परिस्थिती ठीक होण्यास मदत होईल का?
प्रश्नच येत नाही. गव्हर्नमेंट स्पेंडिंग वाढेल तर ही परिस्थिती अजून थोडी सुधारेल. मात्र गव्हर्नमेंट स्पेंडिंग हे डिसाइडेड असतं, बजेटेड असतं. मागच्या अर्थसंकल्पात त्यांनी सांगितलं होतं या वर्षभरात कसे पैसे खर्च करणार आहे. आता ही जी परिस्थिती येते ही पाहता असं आपण म्हणू शकतो की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये ते हे जे स्पेंडिंग आहे अजून वाढवतील आहे आणि ते वाढवतील तर त्याप्रमाणे अर्थव्यवस्थेला एक चालना मिळेल, याच्यात कुठलीही शंका नाही. पण गव्हर्नमेंटनी पैसे वाढवणं म्हणजे स्पेंडिंग वाढवणं, खर्च वाढवणं हे तितकंच महत्वाचं आणि आवश्यक आहे आणि येत्या बजेटमध्ये ते होईल अशी आपण पूर्णपणे अपेक्षा करू.
तर काही वेळापूर्वी एक चर्चा होत होती, त्यामध्ये गमतीनं एक प्रश्न असा विचारला जात होता की लाडकी बहीण योजनेसारख्या बहिणीतून या योजनेमधनं लोकांना हातात पैसे दिले जातात, तर लोकांकडे जर ते पैसे येत आहेत तर मग ही परिस्थिती का उद्भवते? जर अशाच पद्धतीने गव्हर्नमेंटने योजनांच्या माध्यमातून लोकांना पैसे द्यायला सुरुवात केली तर काहीशी परिस्थिती ही सुधारण्यास मदत होईल का, असा त्यांचा प्रश्न होता.
लाडकी बहीण योजनेबद्दल तर मी काही बोलत नाही, मात्र कुठल्याही योजनेअंतर्गत मग तो खर्च असो म्हणा किंवा कुठा कुठला एखादी या टाईपची योजना असो, लोकांकडे पैसा येणं आवश्यक आहे आणि पैसा आला तर तो अर्थव्यवस्थेमध्ये येणं सुद्धा तेवढंही तेवढंच अपेक्षित आहे. मात्र या प्रकारच्या योजना याचा जो आवाका आहे म्हणा तो फार कमी आहे आणि जे अर्थव्यवस्थेचं चक्र असतं तर ते असं ज्याला आपण फ्रीबीज म्हणतो किंवा अशा प्रकारच्या असा पैसा वाटून तो मार्केटमध्ये येईल याची अपेक्षा करणं आणि त्याचा मार्केटच्या चक्रावर परिणाम होईल असं अपेक्षा करणं माझ्या मते मुळीच योग्य नाहीये. याच्याकरता हा हा व्हॉल्यूम म्हणा हा फार मोठा आहे, त्यामुळे मोठा गव्हर्नमेंटनी केलेला खर्च, पूर्ण देशामध्ये करदात्यांना मिळालेली सूट, त्याच्यामुळे आलेला पैसा, त्याचाच इफेक्ट हा अशा प्रकारच्या वाढीचा दर जो थांबलाय त्याच्यावर होऊ शकतो. या अशा अशा योजनेमुळे कुठलाही फायदा अर्थव्यवस्थेला होणार नाही. उलट सरकारचे पैसे अशा मार्गाने गेल्यामुळे ना अर्थव्यवस्थेत ते पैसे येतात आहे आणि त्याचा बोजा हा सरकारवर पडतोय आणि ज्याच्यामुळे बाकी कामं थांबली जातात आहे, त्यामुळे त्याचा याच्याशी कुठलाही संबंध घेणं अगदी अयोग्य आहे.
ओके सर, मगाशी तुम्ही म्हटलात की ज्या पद्धतीने ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, मात्र गुंतवणूकदारांच्या दृष्टीने आपण बघायचं झालं तर त्यांना ही गुंतवणुकीसाठीची पण योग्य संधी आहे का? कारण ज्या पद्धतीनं आपण मार्केट गेल्या काही दिवसांमध्ये खाली आलेलं बघतोय त्याचा कुठे ना कुठेतरी या सगळ्या परिस्थितीशी देखील संबंध जोडला जातोय. अशा परिस्थितीमध्ये कुठली सेक्टर्स आहेत, गव्हर्नमेंट असतील किंवा खाजगी असतील, त्याच्यावर गुंतवणूकदार लक्ष केंद्रित करू शकतात आणि जर त्यांच्या हातात पैसा असेल तर तो गुंतवू शकतात.
तुमचा प्रश्न जर हा मार्केटशी निगडीत असेल, म्हणजे ज्याला आपण शेअर मार्केट म्हणतो किंवा रिअल इस्टेट म्हणतो, तर माझ्या मते ही काही योग्य वेळ नाही. कारण या प्रकारच्या आर्थिक स्थितीमध्ये शेअर्सचे दर म्हणा किंवा रिअल इस्टेटचे दर असे खाली येतील अशी काही अपेक्षा मी करत नाही.
ओके.
आणि गुंतवणूकदारांकरता तर मी एवढंच म्हणील आहे की परिस्थिती अशी असताना त्यांनी फक्त सावध राहावं आणि कुठलाही आता काही निर्णय घेऊ नये किंवा कुठेही प्रलोभन म्हणा किंवा एखाद्यानी काहीतरी नवीन सुचवलं म्हणून गुंतवणूक सुद्धा करू नये. शांत राहावं, सावध राहावं, व्यवसायाकडे आणि आर्थिक चक्राकडे लक्ष ठेवावं आणि योग्य संधी आल्यावर मग गुंतवणूक करावी. सध्या या परिस्थितीमध्ये गुंतवणूक करून कुठलाही परतावा किंवा मोठा फायदा होईल अशी अपेक्षा करण्यात काहीही अर्थ नाहीये.
ओके सर, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये विक्रीचे, गाड्यांच्या विक्रीचे आकडे आपण सकारात्मक म्हणजे वाढलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे महिंद्रा महिंद्रा असेल, मारुती सुझुकी असेल, काही वेळापूर्वी टी सी एसचा देखील रिझल्ट आलेला आहे, चार टक्क्यांची वाढ नफ्यामध्ये त्यांच्या दिसते. तर कुठे ना कुठेतरी उत्पादनही वाढत आहे, लोक त्यांची क्रयशक्ती देखील वाढताना आपल्याला बघायला मिळते. पुढचा जो पिरियड आहे, पुढच्या तीन ते सहा महिन्यांचा काळ जो आहे त्याच्यामध्ये ही जी घसरण झालेली आहे त्याच्या उलट परिस्थिती आपल्याला बघायला मिळू शकते का?
हा, तुम्ही जे सेक्टर आता म्हटलं, जसं कारचं सेक्टर आपण जर विचार केला तर तो तो भागच एकदम वेगळा आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेचा, माझं प्रामाणिक मत आहे, अर्थव्यवस्थेचा वाढ किंवा या दराचा त्या कार सेक्टरशी काही संबंध नाही. सध्या कार ही एक आवश्यकता नसून एक शोभेची वस्तू झालेली आहे. आज प्रत्येकाला कार हवी असते, त्यामुळे तिथे जो जी विक्रीची वाढ दिसते आहे ती एवढ्या मोठ्या प्रमाणात होते. मात्र या प्रकारच्या अर्थव्यवस्थेचा जो हा इश्यू आपण बोलतोय याचा या सेक्टरवर कुठलाही परिणाम होईल किंवा या सेक्टरचा अर्थव्यवस्थेवर कुठलाही विपरीत परिणाम होईल असं कुठलंही चित्र आपल्याला बघायला मिळणार नाहीये. माझ्या मते हा विकास दर जो कमी झालाय हा वर्षभराचा असणं अपेक्षित आहे, कारण त्याप्रमाणे सरकार पावलं उचलतील आहे आणि एक वर्षभरामध्ये पुन्हा आपण ज्या गतीने प्रगती करत होतो किंवा ज्या गतीने आपला विकास होत होता तसा पूर्ववत येईल अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की जी डी पी हा घसरलेला आहे, मात्र त्याचा अर्थ असा होत नाही की सर्वसामान्य लोकांनी घाबरून जावं, अशी परिस्थिती अजिबात नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये सकारात्मक गोष्टी घडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे हा घसरलेला जी डी पी पुन्हा एकदा वर जाण्याची दाट शक्यता आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.